आपण पाहतोय Jay Ho News, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे आमदार रोहित पवार यांनी बुधवारी पुन्हा एकदा कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांच्यावर सभागृहात ऑनलाईन पत्ते खेळल्याप्रकरणी निशाणा साधला आहे. या प्रकरणी सीआयडी आणि सीबीआय नव्हे तर थेट इंटरपोलच्या माध्यमातून चौकशी केली तरी कृषीमंत्री सभागृहात पत्ते खेळत होते हे सत्य बदलणार नाही, असं ते म्हणाले. कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांचा विधिमंडळात ऑनलाईन पत्ते खेळण्याचा एक व्हिडिओ व्हायरल झाला. या प्रकरणी महाविकास आघाडीनं त्यांच्या राजीनाम्याची मागणी केली आहे. आमदार रोहित पवार यांनी सर्वप्रथम त्यांचा हा व्हिडिओ ट्विट केला होता. त्यानंतर एकच खळबळ माजली होती. माणिकराव कोकाटे यांनी मंगळवारी या प्रकरणी स्पष्टीकरण दिले, पण ते देताना त्यांनी शासनाचा भिकारी म्हणून उल्लेख केला आणि ते पुन्हा वादात सापडले. महत्त्वाचं म्हणजे कृषी खात्याची जबाबदारी आज सक्षम आणि संवेदनशील मंत्र्यांकडे असणं गरजेचं असल्यानं अर्थमंत्र्यांनी स्वतःच कृषी खात्याची ही जबाबदारी सांभाळावी, हेच शेतकऱ्यांच्या हिताचं ठरेल, असं रोहित पवारांनी म्हटलंय.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.